राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
श्री सिद्धिविनायक सोशल संस्था पोदीच्या माध्यमातून 25 वर्षाची परंपरा असलेला गौरा गणपतीचा उत्सव याही वर्षी भक्तिभावात व जागतिक दर्जा स्थळ प्राप्त किल्ल्यांचा देखावा साकारत तसेच श्री सिद्धिविनायक सोशल संस्था पोदी व लायन्स क्लब पनवेल सरगम यांच्या संयुक्त विद्यमाने चिमण्यांच्या संवर्धनासाठी घरटे वाटप असे दुहेरी उपक्रम आयोजन करण्यात आले होते. बुधवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी सायंकाळी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी गणपती बाप्पाचे दर्शन घेत मनोगत व्यक्त केले. सोबत रायगड भूषण भाजपाचे उत्तर रायगड उपजिल्हाध्यक्ष गणेश कडू यांनी कार्यकर्ते मेहनत व कौटुंबिक आईंचे संस्कार यावर दिलेले प्रतिक्रिया व विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देत जनतेने घेतलेले बाप्पाचे दर्शन नक्की पहा. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, new Panvel.
आज या ठिकाणी पनवेल परिसरामध्ये सिद्धिविनायक सोशल संस्था पोदी या संस्थेच्या वतीनं विघ्नहर्त्याची स्थापना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी केली आणि आमचे एक अतिशय जिव्हाळ्याचे सहकारी आणि आपल्या या भागातले एक तरुण कर्तबगार नेते गणेशजी, त्यांचे सगळे सहकारी या मंडळींनी निमंत्रित, अतिशय प्रेमानं निमंत्रित केलं आणि महाराष्ट्रामध्ये आता सबंध जगभरामध्ये गणेशोत्सव पार पडला, परंतु आपल्या पनवेल आणि रायगड जिल्ह्यामध्ये हा एक नवीन, मला यावर्षी पहिल्यांदाच ऐकायला मिळालं, 1.5 दिवसाचा साखर चौक गणपती. आणि मलाही थोडंसं आमच्या यांनी PNE सांगितल्यामुळे मलाही थोडंसं अट्रॅक्शन होतं आणि मी मुंबईवरून गावाकडे जात असताना आज हा योगायोग, या गणरायाच्या आपल्या सगळ्यांच्या दर्शनाचा एक योग, दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल. अतिशय मी त्यामध्ये नशिबवान आहे की ह्या गणपतीला दर्शन करण्यासाठी आपण बोलवलं आणि मी या ठिकाणी आलो. या विघ्नहर्त्याची आपण अनेक वर्षापासून लोकमान्य टिळकांनी स्थापना केली. सर्व समाज एकत्रित यावा, सगळ्यांनी मिळून एकत्रित सण साजरे करावेत आणि या विघ्नहर्त्याची आपण मनोभावी पूजा केल्यानंतर सगळीकडेच सुख समाधान शांती ही मिळत असे, अशी मोठी आख्यायिका आहे. शेवटी हा आपल्या मनोभावी सेवेची वृत्ती आहे. मी आणि या परिसरामध्ये आमच्या गणेशजीच्या माध्यमातून अनेक विकासाची कामं असतील, लोकोपयोगी कामं असतील, हे सातत्यानं ते करत राहतात. या मंडळाच्या माध्यमातून अनेक उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवलेले आहेत. त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची सामाजिक सेवा, त्याचबरोबर अनेक पक्षाचे ते पदाधिकारी आहेत, त्याच्या माध्यमातून त्यांची अशीच उंच भरारी जावी अशी मी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो, त्यांना शुभेच्छा देतो, आपल्या मंडळाला शुभेच्छा देतो. आणि पुढच्या वेळेच्या गणपतीला आम्ही येत असताना आमच्या गणेशजींना काहीतरी गणेश नावही गणेशच आहे, या गणेशानं आमच्या गणेशाला काहीतरी आशीर्वाद द्यावा चांगला अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सत्कार केल्याबद्दल मंडळाचं, मंडळाच्या कार्यकर्त्याचं मनापासून धन्यवाद देतो. आणि असंच आपलं मंडळ आणि सगळे कार्यकर्ते आमच्या गणेश भाऊच्या मागं खंबीरपणानं भविष्यात उभा राहावं आणि प्रेरणा द्यावी अशी गणेशरायाच्या चरणी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद. जय गणेश.
आपल्यासोबत जोडलेले आहेत गणेश कडू साहेब, रायगड भूषण आणि उत्तर रायगड जिल्ह्याचे ते भाजपाचे उपाध्यक्ष आहेत. एकूणच राजकीय आणि सामाजिक कारकीर्द त्यांची आहे आणि भक्तिभावही त्यांच्या घरात तितकाच दिसून येतो. गणेशजी, काय सांगाल, एकूणच आपल्या इथे पोदीवरती हे गणेशाचं आगमन आणि भक्ती उत्सव पाहायला मिळतोय आणि सोबत जागतिक वारसा स्थळ असलेला किल्ल्यांचा आपल्या या ठिकाणी वारसा आपण देखावा अतिशय सुंदर रेखाटलेला आहे. काय भावना व्यक्त कराल एकूणच या पोदीवरच्या श्री गणेशाची?
सर्वप्रथम आपल्या या TV चॅनेलच्या माध्यमातून मी तमाम पनवेलच्या नागरिकांना या गणेशोत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. ते शुभेच्छा देत असताना गणरायाचरणी प्रार्थना करतो की माझ्या पनवेलच्या नवे नव्हे तर आपल्या राज्यातल्या, देशातल्या सगळ्याच नागरिकांना सुख समृद्धी आणि भरभराटीचं आयुष्य लाभो अशा प्रकारची प्रार्थना करतो. इथे मला सांगायला आनंद होतो की जी संस्था 2001 साली मी असेल, माझे सहकारी संजय पुजारी, संदीप घोडेकर, राजेश खंडवी, प्रशांत कडू, जयकिरण कडू, कैलास म्हात्रे, राजेश दुधमल, प्रवीण इंगळे असे असंख्य कार्यकर्ते जे आमचे सदस्य आहेत म्हणून आम्ही ही संस्था स्थापन केली. आज ती संस्था 25व्या वर्षात पदार्पण करते. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की जी 25 वर्ष आमची संस्था या इथे नागरिकांसाठी विविध समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असताना शिवजयंती असेल, गौरा गणेशोत्सव असेल, हा नित्यनियमाने इथे साजरा करत आलेलो आहोत. कोविड काळात देखील त्याच्यामध्ये खंड पडू नये म्हणून माझ्या सहकाऱ्यांनी त्यावेळी देखील काळजी घेतली होती. ऑफिसमध्ये इंडोर आम्ही गणपतीची मूर्त स्थापना करायचो, दुसऱ्या दिवशी ती विधिवत विसर्जित करायचो. अशा प्रकारचा आमचा खंड न पडता हे 25वां गणेशोत्सवाचं वर्ष आहे. मला या इथे सांगायला अभिमान वाटतो की माझ्यासोबत असलेले जुडलेले सगळेच सदस्य <clears throat> ज्यांनी या इथे काम केलेलं आहे, म्हणजे 25 वर्ष म्हणजे एक पिढी बदलते, त्या पिढीनुसार आता नवीन पिढी नावारूपाला आलेली आहे. त्याच्यामध्ये खास करून बंटी वाकडे आमचे जे आहेत ते आमच्या मंडळाचे यावर्षीचे अध्यक्ष आहेत. आमच्या मंडळाची खासियत एक आहे की दरवर्षी या मंडळाचा अध्यक्ष बदलत असतो, उपाध्यक्ष बदलत असतो, खजिनदार बदलत असतो, त्यामुळे टर्म टर्मनी सगळ्यांना संधी मिळते. यावेळच्या नवीन टीममध्ये मग तो अथर्व खानविलकर असेल, आमचा पिंटू वर्मा असेल, विकास सैनी असेल, आमचा सुनील पवार असेल, मग त्याच्यामध्ये रोहित असेल, हे सगळेच यांनी कष्ट लावून या इथे हा जो देखावा आहे त्याच्यामध्ये अनिकेत गुडे हे खास नाव आहे, कारण अनिकेत गुडे आणि किल्ले एक मोठं समीकरण आहे. आम्ही देखील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही वारसा आहे तो पुढे असाच चालू राहावा, छत्रपती शिवाजी महाराजांची जो इतिहास आहे तो सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावा, ही जी नवीन जनरेशन आहे यांना छत्रपती शिवाजी महाराज काय आहेत हे अवगत व्हावं याच्यासाठी हा छोटेखानी प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न करत असताना मला सार्थ अभिमान आहे की माझ्या कार्यकर्त्यांनी स्वतः अहोरात्र 3 दिवस डे नाईट हे काम करून ह्या ज्या आपल्याला आता वास्तू दिसत आहेत बनवलेल्या, ज्या महाराजांनी त्या काळात 350 वर्षापूर्वी बनवल्या होत्या, त्या वास्तू आम्ही इथे उतरवण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांना आपल्याला देशाला अभिमान वाटेल अशाच प्रकारची गोष्ट आहे, कारण युनेस्कोने अशा प्रकारे 12 हे जे गडकिल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले, त्या 12 गडकिल्ल्यांना संमती दिलेली आहे. त्याच्यामुळे आता वर्ल्ड हेरिटेजकडनं संमती मिळाल्यामुळे मला वाटतं या गडसंवर्धनाचं काम आहे हे मोठ्या जोमाने सुरू होईल. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज आदरणीय छत्रपती संभाजीराजे, युवराज संभाजीराजे यांनी या युनेस्कोकडे हे किल्ले, गडकिल्ले यावेत, या नोंदीत व्हावी यासाठी सातत्याने प्रयत्न केले होते आणि त्यांच्या प्रयत्नांना आज यश आलं. आणि ते यश आल्यानंतर आम्ही एक मानस ठेवला की छत्रपती संभाजी महाराजांनी आम्ही हे जे गडकिल्ले बनवलेले आहेत हे इथे प्रत्यक्षात पाहायला यावं आणि त्याचं उद्घाटन त्यांच्याच हस्ते व्हावं. परंतु महाराजांना अचानक ॲब्रॉडला जावं लागलं, त्यानिमित्त ते या इथे येऊ शकले नाहीत. पण महाराज असतात आणि महाराज कधी आपल्या सेवकाला दिलेला शब्द असतो तो टाळत नाही. त्यांनी त्यांचे जे चिरंजीव आहेत युवराज शहाजीराजे भोसले यांना इथे पाठवलं. शहाजीराजे भोसले देखील या इथे आले, आमच्यामध्ये वेळ घालवला, हे किल्ले बघितले, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अगदी मनापासून तोंड भरून कौतुक केलं आणि मग रजा घेताना हे देखील सांगितलं, दिलगिरी देखील व्यक्त केली. म्हणजे राजांनी दिलगिरी व्यक्त करावी इतके मोठे आपण नाहीच होत, त्या बाबतीत तीळमात्र शंका नाही. पण एक अभिमान नक्की की छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज या इथे येतात, आमच्या या इथे गणपतीचं दर्शन घेतात, हे आमच्यासाठी देखील फार मोठी गोष्ट आहे. त्यामुळे मला वाटतं की आमच्या मंडळाच्या सगळ्याच सदस्यांना या गोष्टीचा सार्थ अभिमान असेल की आपण ज्या मंडळाचं काम करतो या मंडळात अशा अशा प्रकारच्या थोर व्यक्ती येऊन आपल्या गणपतीचं दर्शन घेतात.
श्री सिद्धिविनायक सोशल संस्था पोदीचे जे कार्यकर्ते असतील त्यांची 25 वर्षाची मेहनत आणि भक्तिभाव या ठिकाणी त्यांनी सांगितला. आणि विशेष म्हणजे ते गणेश भक्त तर आहेत, सोबत शिवभक्त पण आहेत. ज्यावेळेस युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून आपले गडकिल्ले जाहीर केले, त्यावेळेस शिवाजी चौकात आनंद उत्सव साजरा करताना त्यांची उपस्थिती होती आणि अतिशय जल्लोषात त्या ठिकाणी हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत जोडलेले होते, नेते मंडळी होते आणि हा शिवप्रेमी उत्सव त्या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि विशेष म्हणजे आज आपल्या आईनं या ठिकाणी येऊन दर्शन घेतलं. आईविषयी आणि आपल्या कुटुंबाविषयी आणि मंडळाविषयी आपण बोललात, आईविषयी काय भावना व्यक्त करा?
नक्कीच, म्हणजे वयाच्या 22व्या वर्षी माझं लग्न झालं, त्याच्यामुळे 22 वर्ष मला सातत्याने माझ्या आईने सांभाळलं, माझी वाढ केली, मला माझ्यावरती संस्कार दिले. 22 वर्षानंतर माझ्या आयुष्यात माझी सहचरणी, माझी पत्नी शिल्पा हिचा समावेश झाला आणि त्याच्यानंतर जे 22 वर्षाचा काळ होता तो काळ त्याच्या पुढे माझी आई, माझी मैत्रीण ह्या सगळ्या भूमिकेत माझी बायको देखील राहिली. आईने दिलेले संस्कार त्याच्या पुढे ते टिकवत असताना वारंवार, कारण शेवटी ज्यावेळी मी अशा प्रकारे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात काम करतो, दिवस दिवसभर बाहेर राहतो, त्यावेळी माझ्या मुलींचं संगोपन करणं, मुलींना वेगळं चांगलं जे शिक्षण आहे ते देणं, कारण दोन्ही मुली, मला अभिमान वाटतो, माझ्या आईला देखील अभिमान असेल की माझ्या दोन्ही मुली या अमेरिकेत आज शिक्षण घेतात. एक अमेरिकेत मास्टर्स करून जॉब करते, दुसरी आहे ती आज पायलटचा कोर्स करते. त्यामुळे नक्कीच जे म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, त्याच्यात कुठेही तीळ मात्र शंका नाही. माझ्या तरुण वयापर्यंत, म्हणजे मी लग्न होईपर्यंत माझ्या मागे ठाम माझी आई ही शक्तिरूपाने उभी होती. त्याच्यानंतर स्त्रीशक्ती म्हणून माझी पत्नी जी अर्धांगिनी म्हटलं जातं, ती अर्धांगिनीपेक्षा जास्त पुढे जाऊन म्हणजे 100% जे काही असेल ते माझ्यामधला जो वाटा आहे तो तिने उचललेला आहे. आणि त्याचमुळे मी सामाजिक आणि राजकीय ज्या पटलावर लोकांची जी कामं करण्याचा प्रयत्न करतो, अगदी प्रामाणिक प्रयत्न करतो, त्याला यश येतं. कारण येणारा प्रत्येक व्यक्ती ज्यावेळी मी घरात नसतो त्यावेळी तो याआधी कधी विनमुख होऊन गेला नव्हता आई असताना देखील, आणि माझी पत्नी आल्यानंतर तर त्याहूनही नाही, म्हणजे आलेल्या प्रत्येक पाहुण्याचा पाहुणचार माझी पत्नी ही आजही अगदी तितक्याच आदरातिथ्याने करते. त्यामुळे माझ्याकडे येताना कुठल्याही माणसाला, मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही पातीचा असो, किंवा तो किती गरीब असो किंवा श्रीमंत असो, हे आमच्या घरात पाहिलं जात नाही. ही आम्हाला दोघांना देखील आमच्या आईवडिलांकडनं, म्हणजे माझ्या मिसेसला आणि मला आलेली ही शिकवण आहे, हे संस्कार आहेत आणि ते संस्कार जपत जपतच आम्ही आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे. त्यामुळे जन्म देणारी माता आणि त्याच्या पुढे पुढील जो प्रवास आहे तो माझ्यासोबत अगदी खांद्याला खांदा लावून नाही म्हणणार, तर खांद्याला खांदा लावून पेक्षाही पुढे जाऊन ती माझ्यासोबत करत आले.
या दोघींचंच माझ्या आयुष्यात स्थान तितकंच मोठं आहे, अढळ आहे, या बाबतीत तीळ मात्र शंका नाही.
या ठिकाणी 25 वर्षाची श्री सिद्धिविनायक सोशल संस्था पोदी एक यांचा हे गणेशोत्सव सोबतच त्यांनी कौटुंबिक आपली आईचं संस्कार आणि पत्नीचं पाठबळ या अनुषंगाने समाजसेवा करण्याचं भाग्य त्यांना या ठिकाणी लाभलेलं आहे आणि मुली कर्तृत्ववान उच्च शिक्षण घेत आहेत आणि अशा प्रकारचं गणेश कडू सदोदित आनंदी असणारं व्यक्तिमत्व आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आपल्याला पाहायला मिळतं. जसं जीवनामध्ये आपण जीवन जगताना प्रत्येकाला घर हवंसं वाटतं, तसंच पक्ष्यांनाही आपला कुठंतरी निवारा असावा लागतो आणि तो निवारा देण्याचं काम श्री सिद्धिविनायक सोशल संस्था पोदी यांच्या माध्यमातून यावर्षी ते निवारा देण्याचं काम प्रत्येक घरोघरी पोहोचवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत आहे. काय संकल्पना घेऊन एका बाजूला जागतिक वारसा स्थळाचा एक प्रेक्षणीय या ठिकाणी देखावा आणि दुसऱ्या बाजूला पक्ष्यांसाठी राहण्यासाठी घर असं दुहेरी संगम या ठिकाणी पाहायला मिळतोय, काय भावना व्यक्त कराल?
या इथे श्री सिद्धिविनायक सोशल संस्था नेहमी पर्यावरणाला पूरक अशाच प्रकारचा जो काही गणेशोत्सव असेल तो साजरा करण्याचा आमचा कटाक्ष असतो. अगदी 100% नाही पण 80% नक्कीच आमचा तो नेहमी प्रयत्न राहिला आहे आणि त्या प्रयत्नात कायम माझ्या सदस्यांच्यामुळे, माझे जे सदस्य आहेत, आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे त्याच्यात यश आलं. यावर्षी देखील आम्ही एक संकल्प सोडला की बाबा दरवेळेला बुके किंवा इतर वस्तू देऊन आम्ही आलेल्या पाहुण्यांचं आमचं आदरातिथ्य करतो. यावेळी आम्ही ठरवलं की आपल्याकडे अशाही हे जे आपले मोठे मोठे टॉवर झालेले आहेत, मोबाईल टॉवर झालेले आहेत, त्याच्यामुळे चिमण्यांचं जे प्रमाण आहे ते आपण जर बघाल तर बऱ्याच प्रमाणात कमी झालेलं आहे आणि ते कुठेतरी वाढावं चिमण्यांचा आणि आपला जो सलोखा पूर्वीपासून होता, कारण आपल्याला माहिती आहे की आपण चिऊ आणि काऊच्या जे गाणी आहेत ती ऐकत ऐकतच आजपर्यंत मोठे झालेलो आहेत आणि ती चिऊ काऊची गाणी पुन्हा एकदा प्रत्येक घरात अगदी व्यवस्थितरित्या चालू झाली पाहिजेत आणि येणाऱ्या नवीन पिढीला चिऊ काऊबद्दल ही जी माहिती आहे ती त्यांच्या घरातच मिळाली पाहिजे. अन्यथा पुन्हा एकदा कुठेतरी एखाद्या झूमध्ये जाऊन चिमणी आणि कावळा दाखवायची वेळ आपल्यावर येऊ नये अशा प्रकारचा मानस आमच्या श्री सिद्धिविनायक सोशल संस्थेचा आहे. त्यामुळे येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत गुच्छ अथवा इतर काही वस्तू किंवा शाल न देता आम्ही आमचं हे जे चिमण्यांचं नेस्ट आहे ते देऊन त्या लोकांचं आम्ही या इथे आमच्या इथे आदरातिथ्य करतोय.
या ठिकाणी गणेशजींनी सांगितलं की चिऊ काऊ जसं आपण लहानपणापासून पाहत आलो त्यांचं प्रमाण कमी होता कामा नये, त्यांचा पर्यावरण पूरक हा गणेश उत्सव म्हणजे समतोल राखला गेला पाहिजे आणि त्या अनुषंगाने भविष्यात आपल्या मुलांना चिऊ काऊ प्रत्यक्ष पाहता यावी. या प्रकारचा गणेश उत्सवाचा श्री सिद्धिविनायक सोशल संस्था पोदीच्या माध्यमातून हे सामाजिक पर्यावरण समतोलाचं आयोजन अतिशय सुंदर या ठिकाणी पाहायला मिळते. येणाऱ्या मान्यवरांना हा घोसला हे घरटं दिलं जातं आणि भविष्यात नक्कीच पनवेलमध्ये पक्ष्यांचं जतन केलं जाईल, चिमण्यांचं प्रमाण वाढलेलं पाहायला मिळेल. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पोदी, न्यू पनवेल.